कवितेचं शीर्षक आहे जात. तहान लागली पाणी प्यायला शेजारच्या घरात गेलो, पाणी आणलं, त्यांनी विचारली तुझी कुठली रे जात. गावाच्या गावजेवणात पंक्तीत बसलो जेवायला, म्हटलं वाढ रे डाळ आणि भात, त्याने विचारली तुझी कुठली रे जात. पहिलाच दिवस शाळेचा, मास्तरानं विचारलं आणला का दाखला जातीचा, त्याने विचारली तुझी कुठली रे जात. सरकारी नोकरी लागली, गाव सोडलं, गेलो शहराकडं, साहेबानं विचारलं काय तुझं नाव, गौतम कांबळे, त्यांनी विचारली तुझी कुठली रे जात. आवडत होती मला, सांगितलं तिला आयुष्यभर सोबत राहील तुझ्या. तिच्या बापाकडे गेलो लग्नाचं बोलायला, त्यांनी विचारली तुझी कुठली रे जात. जिकडे तिकडे बाबा हो यांनी फक्त काढली माझी जात, कैक मेले जातीपायी पण ही जात नाही जात, ही जात नाही जात. कवीह्यदय Prakash.